नरेंद्र मोदी विरुद्ध महाराष्ट्र. आणि जे जे नरेंद्र मोदीच्या व्यासपीठावर आहेत ते कोणी असू द्या, ते महाराष्ट्राचे शत्रू आहेत, महाराष्ट्राचे दुश्मन आहेत. ही लढाई महाराष्ट्र विरुद्ध नरेंद्र मोदी आहे आणि आपण सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. निवडून देतोय आपण, राजाभाऊ वाजे असतील, बाजूला सगळे आपले उमेदवार असतील. राजाभाऊ बघा ना, राजाभाऊ फाटका माणूस आहे, अत्यंत फाटका, सरळ, साधा, प्रामाणिक माणूस आहे. राजकारणामध्ये प्रामाणिक माणसाची किंमत गेल्या 10 वर्षात संपली आहे, खतम झाली आहे. ती आता आम्ही परत आणतो.
वा वा.
या राजकारणात, या राज्याच्या, देशाच्या राजकारणामध्ये प्रामाणिक माणूस सुद्धा निवडणूक लढवू शकतो, जिंकू शकतो आणि दिल्लीला जाऊ शकतो आणि तोच माणूस तुमचे प्रश्न सोडवू शकतो. नुसती रोज नवीन सफारी घातली, चकचकीत बूट घातले, बरोबर ना?
चालले पार.
जॅकेट,
जॅकेट, जॅकेट,
जॅकेट आणि जॅकेट नंतर पुढचं सगळं. हे आता नाशिकचं चित्र आपल्याला बघायचं. निवडणूक लोकांनी हातात घेतली आहे महाराष्ट्रात संपूर्ण जागोजाग आणि एकच आहे, मोदी नको, मोदी को भगाव. मग अशी कोणतरी म्हटलं काय, घर घर मोदी नाही, भाग भाग मोदी.
हड हड मोदी, हड हड मोदी, हड हड मोदी,
हर हर मोदी नाही, हाड हाड मोदी, भाग भाग मोदी, मोदी आगे हम पीछे भागो, 4 जून नंतर देशामध्ये हे चित्र आहे.
हड मोदी.
यातले अर्धे लोक देश सोडून पळालेले असतील. मी मागणी केली आहे, सगळ्यांचे पासपोर्ट जप्त करा, सगळ्यांचे पासपोर्ट जप्त करा. हे कोणत्या क्षणी देश सोडून पळून जाणारे लोक आहेत, हे डरपोक लोक आहेत, हे नामर्द लोक आहेत. हा जो लोकांचा रेटा आहे ते बघून त्यांचे पाय लटपटायला लागले. या देशामध्ये जेव्हा जेव्हा क्रांतीची ठिणगी पडते तेव्हा तेव्हा अशा प्रकारचा लोकांचा रेटा आपण पाहिलेला आहे. मग 1975 असेल, 78 असेल, स्वातंत्र्य संग्राम असेल, संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल, आमची आंदोलनं असतील, जेव्हा लोकांनी ठरवलंय तेव्हा लोक कोणाला जुमानत नाही. आणि आज नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोघांना घालवण्यासाठी याच पद्धतीने लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत. नरेंद्र मोदींना आता राम आठवलाय, हिंदुत्व आठवलाय, पण लोक त्यांच्याकडे बघायलाच तयार नाहीत. असं भस्म बिस्म लावून भाषण करतो, हे काय प्रधानमंत्र्याचं काम आहे? इथे चंदन बिंदन लावतो. काल कुठेतरी पाहिलं मी त्याला अयोध्येत जाऊन रोड शो केला, त्याच्याकडे राम बघायला तयार नाही स्वतः.
लोक काय बघणार? हिंदुत्ववादी, त्याला ज्या देणग्या मिळालेल्या आहेत ना निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून 10,000 कोटी, बरं का, त्या 10,000 कोटीमध्ये 4 कंपन्या अशा आहेत 550 कोटी देणाऱ्या, ज्या गोमांस बीफ एक्सपोर्ट करतात. आम्हाला इथे अक्कल शिकवतात गोमांस रक्षण, काय गोमांस रक्षा. आणि गायी कापणाऱ्या कंपन्यांकडून नरेंद्र मोदींनी 550 कोटी रुपये घेतले निवडणुका लढण्यासाठी.
Shame, shame, shame.
हे याचं हिंदुत्व. आणि आम्हाला सांगता हिंदुत्व सोडलं. अरे आम्ही नसतो तर राम मंदिर उभंच राहिलं नसतं अयोध्येमध्ये. आम्ही होतो आघाडीवर.
पहिले मंदिर फिर सरकार उद्धव साहेबांची
बाळासाहेब ठाकरे त्यांनी जबाबदारी घेतली. जे झालं ते झालं. आता
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
तुम्ही काय आम्हाला सांगताय? तुम्ही हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये तुम्ही आमच्या वाऱ्याला उभं राहू शकत नाही. या देशाची अस्मिता असेल, राष्ट्राची अस्मिता.